लोकसभा निवडणुकांचा पहिला टप्पा आता सुरू झालेला आहे. उमेदवार बहुतांशी पक्षांचे घोषित झालेले आहेत. भिवंडीचा तिढा मात्र सुटायचं नाव घेत नाही. म्हणजे महाविकास आघाडीमधून जागा वाटपाची चर्चा ही भिवंडीवरनं अडलेली आहे. ही जागा काँग्रेस सोडायला तयार नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस विशेष आग्रही आहे. त्यांनी उमेदवाराची घोषणा करून प्रचारही सुरू केलेला आहे. शरद पवारांची प्रतिष्ठा आता अक्षरशः पणाला लागलेली आहे. कारण शरद पवारांनी बाळ्यामामा म्हात्रे यांना शब्द दिला होता, त्यांचा प्रवेशही घेतला, त्यांना कामालाही लावलं. बाळ्यामामा म्हात्रेंनी पूर्ण मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात केली, त्यानंतर मेळावे घ्यायला सुरुवात केली. आता त्यांचा प्रचार बहुतांशी पूर्ण तालुक्यांमध्ये झाल्याच जमा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अजूनही तिकीट अधिकृतरित्या त्यांचं जाहीर झालेलं नाही. ते त्यांचं तिकीट जाहीर झालेलं नसतानाच आता दयानंद चोरघे हे नाव पुढे आलेलं आहे आणि दयानंद चोरघे यांचं नाव पुढे आल्याने पवार गटामध्ये अस्वस्थता पसरलेली आहे. जे बाळ्यामामा म्हात्रे यांनाच तिकीट मिळेल हा पवारांचा शब्द होता. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसला ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये एकही जागा नाही. भिवंडी वगळता म्हणजे कल्याण, ठाणे आणि पालघरमध्ये तिथे राष्ट्रवादी लढत नाहीये. त्यामुळे शरद पवार यांची पाटी ही ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये कोरी आहे आणि म्हणून एक तरी जागा द्या असा त्यांचा आग्रह आहे. मात्र तो आग्रही अजून मान्य होत नाहीये आणि म्हणून भिवंडीच्या जागेचा वाद आता थेट दिल्लीमध्ये पोहोचलेला आहे. या एक दोन ज्या जागा आहेत म्हणजे सांगली आणि भिवंडी आणि ती वगळता आणखीन एखादी जागा असेल, या दोन तीन जागा ज्या आहेत या दोन तीन जागांचा वाद आता थेट दिल्लीमध्ये पोहोचलेला आहे. काँग्रेसकडनं निलेश भोईर, निलेश सांबरे, दयानंद चोरघे ही तीन नावं चर्चेमध्ये होती. आत्ता मात्र दयानंद चोरघे यांचं नाव आघाडीवर आहे. दयानंद चोरघे मध्यंतरी दिल्लीमध्ये ठाण मांडून बसले होते. सगळ्या नेत्यांच्या त्यांनी भेटीगाठी घेतल्या होत्या आणि सगळ्या काँग्रेसच्या नेत्यांचं दयानंद चोरघेंच्या बाबतीमध्ये एकमत झालं होतं. मात्र शरद पवार ही जागा सोडायला तयार नाहीये. बाळ्यामामांसाठी त्यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. तर स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यांनी हाताच्या पंजावरच निवडणूक लढवावी असा आग्रह धरलेला आहे. पंजा ही निशाणी सोडून तुतारीवर निवडणूक जर लढली तर पंजाचे मतदार हे मतदान करतील का असाही प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. काँग्रेसची लढाई ही पंजावरच व्हावी असं काँग्रेसकर्त्यांचं म्हणणं आहे. तर राष्ट्रवादीचं म्हणणं आहे की आता पंजाला कोणी मतदान देत नाहीये, पंजाला लोक वैतागलेली आहेत आणि म्हणून या मतदारसंघामध्ये नवीन जर निशाणी दिली आणि तिथं तुतारी जर असली तर तिथे लढत अटीतटीची होऊ शकते, लोक नव्या निशाणीला मतदान देऊ शकतात असं सांगितलं जातं. प्रत्यक्षात आता भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील हे खूप पुढे निघून गेलेले आहेत. म्हणजे सुरुवातीला त्यांचं नाव जाहीर व्हायच्या आधीच त्यांनी प्रचाराला सुरुवात केली होती. नाव जाहीर झाल्यानंतर त्यांनी भाजपचे मेळावे घेतले, त्याच्यानंतर मित्रपक्षांचे मेळावे घेतले. आता शिवसेनेलाही एकनाथ शिंदे यांचा आदेश आलेला आहे, त्यांचेही मेळावे आता सुरू झालेले आहेत. म्हणजे कपिल पाटील यांचा प्रचार हा जोरदार सुरू असतानाच काँग्रेसचा उमेदवार ठरत नसल्याने महाविकास आघाडीमध्ये आता अस्वस्थता पसरलेली आहे. खरं तर बाळ्यामामा यांचा पत्ता कट करण्यासाठी भाजप आग्रही आहे. म्हणजे मागच्या वेळेसही बाळ्यामामा म्हात्रे यांचं तिकीट फायनल होता होता राहिलं, वरच्या वर त्यांचं तिकीट हे भाजपनीच कापलं होतं आणि त्याच्यानंतर सुरेश टावरे यांच्या पदरामध्ये ते तिकीट पडलं होतं. मात्र सुरेश टावरे यांचा दारुण पराभव झाला. यावेळेसही बाळ्यामामांचा पत्ता कापण्यासाठी भाजप आग्रही आहे आणि त्याच्यामुळेच आता दयानंद चोरघे यांचं नाव पुढे आलेलं आहे. मात्र कपिल पाटील यांना निलेश सांबरे उमेदवार पाहिजे. म्हणजे निलेश सांबरे हे कपिल पाटलांवर खूप कमालीची अगदी कडाडून टीका अशी करतायत. मात्र कपिल पाटील तोंडातून शब्द काढत नाहीयेत, त्यांच्या विरोधात एक शब्दही उच्चारत नाहीयेत. ते निलेश सांबरेंना रिंगणात ओढण्याचा प्रयत्न करतायत. काँग्रेसकडून त्यांना तिकीट मिळावं असा त्यांचा सुरुवातीपासूनचा आग्रह आहे आणि म्हणून बाळ्यामामा म्हात्रे नको, म्हणजे उमेदवार काँग्रेसचा मात्र फिल्डिंग भाजपची अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून निलेश सांबरे आणि बाळ्यामामा म्हात्रे यांना वगळून आता दयानंद चोरघे यांना तिकीट द्यावं की काय अशी चर्चा पुढे आलेली आहे. प्रत्यक्षात तिकीट हे बाळ्यामामा म्हात्रे यांनाच मिळेल, कारण शरद पवार यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे आणि त्याचबरोबर बाळ्यामामा यांचं राजकीय करिअर हेही पणाला लागलेलं आहे. म्हणजे आम्ही पहिल्या भागात सांगितलं होतं की बाळ्यामामा म्हात्रे हे आत्ताच प्रवेश करताय, जर त्यांना तिकीट मिळालं नाही तर त्यांची राजकीय आत्महत्या ठरेल आणि ती राजकीय आत्महत्या ठरते की काय असा प्रश्न निर्माण होण्याआधीच आता बाळ्यामामा म्हात्रे यांच्यासह पूर्ण राष्ट्रवादी आता कामाला लागलेली आहे. म्हणजे खरं तर अशा परिस्थितीमध्ये बाळ्यामामांचं तिकीट कापणं आणि ते तिकीट दयानंद चोरघेंना देणं हे आता काँग्रेसलाही आणि राष्ट्रवादीलाही परवडणारं नाहीये. त्यामुळे नेमकं काय होतंय हे समजायला मार्ग नाही. एवढं मात्र नक्की की काँग्रेसचा शेवटच्या क्षणापर्यंत घोळ सुरू असतो आणि तोपर्यंत भाजपचा उमेदवार पुढे निघून गेलेला असतो. त्यामुळे दोन वेळेस कपिल पाटील हे जिंकलेले आहेत आणि कपिल पाटील हा तिसऱ्यांदा हॅट्रिक मारण्याच्या तयारीत असतानाच त्यांच्याशी निकराची लढाई ही महाविकास आघाडीने करण्याऐवजी त्यांच्या तिकिटाचा घोळ हा अंतिमतः हा सुरूच असल्याने आता मतदारही संभ्रमात पडलेले आहेत.